हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. ओम महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास एकादशी व्रतासंबंधी महत्त्वाची माहिती देणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वासू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास कृष्ण पक्ष बुधवार वास दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी इंदिरा एकादशी आहे. मित्रांनो, तेव्हा एकादशीचे काही ठळक नियम आपण लक्षात ठेवा आणि आठवणीने ते आचरणात आणा. मित्रांनो मित्रांनो एकादशीच्या आदल्या दिवशी सूर्यास्तानंतर अन्न ग्रहण करणे शक्यतो टाळा किंवा कमी खा. अचानक अशौच आले असता केवळ उपवास करावा आणि माळेविना सतत मंत्रजप सुरू ठेवावा. कोणत्याही देवतांचे प्रत्यक्ष दर्शन मात्र घरी दारी वा मंदिरात कुठेही घेऊ नका. प्रथम एकादशी स्मार्त का भागवत ते पाहून घ्या. यापैकी नेहमी आपल्या आचरणात असलेली एकादशीच करायची आहे आपल्याला. स्मार्त एकादशीला नावे असतात मित्रांनो, हेही लक्षात घ्या. आणि ते सूर्योदयापूर्वी सुरू झालेली असते. सूर्योदयाला हजर असलेली एकादशी वारकरी पंथांची असते तर तीच भागवत एकादशी होय. पण काही वेळा नावां नावाची एकच एकादशी असते. अशी एकादशी दोन्ही पंथांनी करायला हवी, जी आज इंदिरा एकादशी आहे. मित्रांनो मित्रांनो मंगळवार दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्री बारा वाजून चोवीस मिनिटांपासून एकादशी तिथी सुरू होत असून बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटांपर्यंत एकादशी तिथी असणार आहे. मित्रांनो, भगवान विठ्ठल रखुमाईचे किंवा लक्ष्मीनारायणचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन बुधवारी सकाळी मंदिरात होत असते. या सोहळ्याच्या वेळी आपण अवश्य हजर राहा. भगवान विष्णूच्या एकशे आठ नावाने भगवंताला तुळशीपत्रे वाहणे शक्य असेल तर अवश्य वाहा मित्रांनो, कारण घरी आपल्या देवघरामध्ये बसलेली लक्ष्मीनारायणची मूर्ती असणे दुर्मिळ आहे मित्रांनो. मंदिरात जाताना गरजेचे पूजा साहित्य यथाशक्ती घेऊन जाणे, अन्यथा योग्य अशी रक्कम यथाशक्तीने दानपेटीत टाकणे. प्रत्येक श्वासाला एकदम सोपा मंत्र जप करा, ओम नमो भगवते वासुदेवाय.
किंवा ओम विष्णवे नमो, ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी देवे नमः. आता वरील प्रमाणे लक्ष्मीनारायणचा स्वतंत्र गायत्री मंत्रही आपण घेऊ शकता, जो वर सुरुवातीला मी घेतला आहे. विठ्ठल रुक्माईचा एकत्रित गायत्री मंत्र देखील असा आहे मित्रांनो, ओम रुक्मिणी पतियेच विद्महे भक्त दर्शनाय धीमहि तन्नो विठ्ठल प्रचोदयात. हा मंत्र जप मंत्र जप सतत पुटपुटत राहा मित्रांनो. वरील मंत्राचे हवन आपण दर एकादशीला करत असाल तर अवश्य करा. नव्याने सुरुवात देखील आज आपण करू शकता, कारण अग्नी पृथ्वीवर हजर आहे. एकादशी दिवशी सूर्योदयापूर्वी स्नानाच्या पाण्यात पंचगव्य गंगाजल टाका, गंगा कलश म्हणत स्नान करा. स्नानानंतर दहा वेळा महामृत्युंजय मंत्र दक्षिणेकडे तोंड करून म्हणायचे आपल्याला. यानंतर आपल्या घराच्या दक्षिण भागात आपल्या पितरांची सेवा करा. बाह्यशांती सुक्त, पितृसूक्त पठन करायचे आणि हवनही करायचे. आणि पितृस्तुती मात्र आपल्याला पाठ हवन करत असेल तर दोनदा पितृस्तुती म्हणावी लागेल आणि हवन करणार नसेल तर एकदाच म्हणायचे आपल्याला. सूर्योदय होताच गायत्री मंत्राने सूर्यदेवतेला देखील आपल्याला अर्घ्य द्यायचं आहे मित्रांनो. आपल्या घरच्या वृंदावनातील तुळशीची पंचोपचार पूजा सकाळ संध्याकाळ अवश्य करावी. आज चुकूनही तुळशीचे पाणी तोडू नका. आज शक्यतो ब्रह्मचर्य पाळा. कोणत्याही लहान मोठ्या जीवाची हत्या करू नका. गोमातेला ऋतुफळांचा घास जरूर खाऊ घाला. कामविषय सेवन करणे तसेच दुपारी झोपणे व केस नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा मित्रांनो. आज फराळाचे खानपान थोडे कमी करावे. एकादशी काळात दूध व दुधाचे पदार्थ वा ऋतुफळे वा त्यांचा रस ग्रहण करावा मित्रांनो. फराळाच्या वा अन्नाच्या नैवेद्यात तुळशीपत्र अवश्य ठेवा. आज तिखटा मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका, अन्यथा आपला उपवास बाटेल मित्रांनो. रात्री विष्णू सहस्रनाम थोड्या मोठ्या आवाजात पठण करा. आपण स्वतः रात्री थोडे जागरण करून एकट्याने भजन कीर्तन करा. एकादशीचा उपवास न करणाऱ्या भक्तांनी किमान या एकादशीच्या दिवशी तांदूळ वा तांदळाच्या पदार्थाचे सेवन करणे कटाक्षाने टाळावे. तसेच वांगी, मुळा, कांदा, लसूण, मसूर डाळ इत्यादीचे सेवन देखील टाळावे. उपवास सोडण्याआधी ब्राह्मण देवता ना आपल्या घरी बोलावून त्यांना संकल्प सोडून अन्न, वस्त्र, जानवे जोड, तुळशी माळा व दक्षिणा इत्यादी यथाशक्ती विधिवत दान करावे मित्रांनो. गोरगरिबांना अन्न वस्त्र देखील द्यावे. बुधवारी उत्तर रात्री हरिवासर काळ संपला असल्याने सकाळच्या देवपूजेत देवतांना दाखवलेला नाश्ता म्हणून नैवेद्य जो असतो तो आपण ग्रहण करून हा उपवास सोडू शकता मित्रांनो. इंदिरा एकादशी व्रत नियमांचे तंतोतंत पालन केल्याने होणारी फलप्राप्ती देखील पाह पाहून घ्या मित्रांनो. आपल्या पूर्वजांना स्वर्गाची प्राप्ती होते, गरिबी नष्ट होते, मुलांची सर्वतोपरी प्रगती होते, मनातील इच्छा पूर्ण होते, पितृदोष नष्ट होतो. म्हणून या इंदिरा एकादशीला पितृ एकादशी असेही म्हटले आहे मित्रांनो. कदाचित पितृपक्षात येते म्हणूनही असे नाव असू शकेल असे आपणा सर्वसामान्य भक्तांना वाटते मित्रांनो, पण तसे नाही मित्रांनो. कारण आपल्या पित्रांना या ठिकाणी मोक्ष मिळतो मित्रांनो. मित्रांनो, आपण कोणत्या नियमांचे पालन करण्यास कमी पडलो तर नाही ना, याची खात्री करून घ्या. चूक झाली असल्यास पुढील एकादशीला अशी चूक पुन्हा करणार नाही असा मनोमन संकल्प देखील सोडा मित्रांनो. मित्रांनो, माझ्या माहितीत असलेल्या नियमांचा उलगडा आपणासमोर केला आहे. याशिवाय आणखी काही नियम असतील तर त्यांचे पालन आपण अवश्य करावे. या इंदिरा एकादशीच्या नियमांचे निष्ठेने व श्रद्धेने व समर्पण भावाने पालन करा आणि पुण्य आपल्या नावे जमा करा. तसेच भगवंताच्या कृपेने सुखा समाधानाचे व शांतीचे जीवन जगायला शिका मित्रांनो. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा इंदिरा एकादशी व्रतासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.